नमस्कार. हा सप्ताह तुमच्यासाठी चांगला फलदायी ठरणार आहे. अपेक्षित यश मिळण्याच्या मार्गावर आहे. जे काय करत आहात त्यातून चांगले निष्पन्न निघणार आहेत. थोडा विलंब होऊ शकतो, पण परिणाम चांगला मिळेल. या काळात स्त्रियांचे वर्चस्व राहील. भाग्याची साथ राहील. एखादी चांगली बातमी मिळेल. तुम्ही काय करावे? या आठवड्यात तुम्ही तुमचा खर्च सांभाळण्याची गरज आहे. उधळपट्टी बंद करून पैशाचे नीट नियोजन करण्याची गरज आहे. विनाकारण कोणाबद्दलही वाईट विचार करू नका. त्याचबरोबर स्वार्थी विचार न करता इतरांना देखील लागेल तशी मदत करण्याची गरज आहे. आज जे पेराल तेच उद्या उगवेल हे लक्षात ठेवा. त्यामुळे चांगल्या गोष्टी गुंतवणूक करा. काय घडू शकते? हा सप्ताह तुमच्यासाठी एकंदरीत आनंदाचा आणि समाधानाचा असणार आहे. जे पाहिजे ते मिळवण्याची खूप शक्यता आहे. एखादे लहान ध्येय पूर्ण होईल. कलेतून किंवा छंदातून आनंद मिळेल. कुटुंबामध्ये काही कारणाने आनंद राहील. एकोपा राहील. बिघडलेले संबंध सुधारतील. एकत्र येऊन एखादे कार्य पूर्ण कराल. केलेल्या कष्टाचे चीज होईल. तुम्ही काय करावे? या आठवड्यात तुम्ही तुमच्या ध्येयावर पूर्ण मेहनत करण्याची गरज आहे. शेवटचा टप्पा आलेला आहे. हा पार करताच यश मिळणार आहे. म्हणून चिकाटीने पुढे चला. कामाच्या ठिकाणी किंवा घरी इतरांशी नीट वागा. मिळून मिसळून राहा. मदत करा आणि घ्या. कुटुंबाला वेळ नक्की द्या. अडकलेली मदत करा. चांगला विचार करा. ध्यान उपासना करा. काय घडू शकते? हा सप्ताह तुमच्यासाठी भाऊ भावंडांना प्राधान्य घेऊन येत आहे. तुम्ही मुख्यत्वे आनंदी राहणार आहात. तुम्हाला तुमच्या मनाचे कौल घेऊन बुद्धी आणि इतर व्यावहारिक गोष्टीपेक्षा मन काय सांगत आहे त्याचप्रमाणे वागून चांगले अनुभव येईल.
कठीण परिस्थिती सुद्धा सकारात्मकतेने हाताळू शकता. स्वतःमध्ये समाधानी राहाल. कार्यक्षेत्रात चांगली प्रगती होईल. तुम्ही काय करावे? या आठवड्यात तुम्ही भावंडामध्ये वाहवत जाणार आहात. याकडे लक्ष देण्याची गरज आहे. कोणामध्ये भावनिक दृष्ट्या अडकू नका. तुम्हाला आवडणारा एखादा छंद किंवा एखादी कला आत्मसात करा. साथ वेळ घालवा. इतरांना पूर्ण मदत करा. तुमच्या बोलण्याने इतरांना आधार मिळू शकते. त्याचप्रमाणे वागा, कृतीत राहा. माझा व्हिडिओ आवडला असला तर लाईक व शेअर व कमेंट व सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.